काकडे अजून काय ना, मला तिथे यायला सांगितलंय. फोन लावून बघू का एकदा.
काय करतोय?
अरे तुलाच फोन लावत होता आत्ता.
हा ना, सॉरी बरं का, लेट झालं मला.
इतकं उशीर असतो कुठं?
तुला माहिती आहे ना मी कसं कसं करून येते भेटायला तुला. लग्नाच्या आधी वेगळं होतं, तेव्हा कोण नाही. आता मला सगळ्यांना उत्तर द्यावं लागतात, लपत छपत यावं लागतं आणि परत कामं पण असतात तेवढे मला. माझं आहे तुझ्यावर प्रेम म्हणून मी एवढं खोटं बोलून येते इथं इथं भेटायला.
माझं पण प्रेम आहे ना, म्हणून तर इथपर्यंत आलोय.
माझं पण प्रेम आहे तुला. मी म्हटले होते लग्न करू आपण, ऐन टायमिंगला नाही म्हटला. मग घरच्यांमुळं करावं लागलं मला लग्न. किती मागं लागले होते.
आता परिस्थिती तशी होती.
काय परिस्थिती होती आता, तेव्हाच तू माझ्याशी लग्न केलं असतं तर आता ही वेळ आली नसती एवढं लपून छपून भेटायची.
बरं जाऊन दे, आता तर तुझं सगळं चांगलं चाललंय ना?
चांगलं चालू आहे, पण तुला माहिती आहे मला लग्न नव्हतं करायचं. माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी कसं राहते माझं मला माहिती.
बरं ऐक, जे झालं ते झालं, आपलं नशीब म्हणायचं. फक्त एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याबरोबर खुश राहा आणि अधूनमधून मला भेटत राहा. तुला काय प्रॉब्लेम आहे का?
खुश राहा. तसं नाही, पण मग एवढं लपत छपत ते.
मग
हे काम होतं का तुझं? नाही, तू घरी लवकर आवरून निघली का तेव्हाच मला वाटलं काहीतरी गडबड आहे. काय तू पटतं का तुला हे? नाही, तुला जर हा मुलगा आवडत होता घरी सांगायचं ना तू. कशाला लग्न केलं माझ्याबरोबर?
सांगितलं होतं मी घरी.
घरी सांगितलं होतं नाही, ह्याच्याबरोबरच लग्न करायला पाहिजे होतं. नसर ऐकत घरचे तर नीट सांगायचं ना समजून. हे बरं आहे का लग्न एका बरोबर प्रेम दुसऱ्या बरोबर? एवढी कशी लाज आबरू सोडून दिली तू? काय रे, तुला कळत नाही का लग्न झाले तिचं काय? अरे एवढं प्रेम होतं तर पळून जायचं ना तिकडं.
जायचंच होतं पण
पण काय लग्न केलं जायचं का पळून आता?
नाही, आता नाही.
अरे तुझ्या एका चुकीमुळे ना 3 जणांच्या आयुष्याचं वाटोळ आहे, त्याच्या पण, तुझ्या पण आणि माझ्या पण.
सगळे घरच्यांमुळं झालं. मी म्हटले होते घरी नाही करायचं मला लग्न तुमच्यासोबत.
अहो घरच्यांना काय मला सांगायचं ना, लग्न माझ्या बरोबर आहे का घरच्यांबरोबर?
तुम्हाला कसं सांगणार मी?
कसं सांगणार म्हणजे? आता कसं बिनलाजगत बसला इथं, तसंच सांगायचं ना लाज सोडून. काय तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. कशी बायको करून दिली घरच्यांनी काय? एक काम कर आता, तुझं त्याच्याबरोबर प्रेम आहे ना, राहा त्याच्याबरोबरच. मला एक काम कर, कोर्टात ये आणि कायदेशीर घटस्फोट देऊन टाक.
अहो पण
मी नाही राहू शकत तुझ्याबरोबर, माझा विश्वासच नाही तुझ्यावर. आणि आता घटस्फोट तरी घेऊन काय करणार? झालं ना आयुष्याचं वाटोळ सगळ्या. काय करायचं मी आता?
आधी तरी सोडून दिलं असतं ना तरी मी काय बोललो नसतो. लग्नाच्या आधीचा विषय ठीक आहे म्हणलो असतो, काय हरकत नाही, चुकतात माणसं. पण लग्न झाल्यावर पण हेच चालू का तुमचं? आणि आता मी बघितलं म्हणून ठीक आहे, नाही तर असंच चालू राहिलं असतं ना. उद्या पोरं बाळ काय म्हणली असते आपली? विचार नाहीत का घरच्यांचा थोडा तरी तुझ्या डोक्यात? आई वडिलांचे काय हाल होतील माझ्या आता? त्यांनी काय बघायचं? त्यांनी काय काय स्वप्न रंगवली, काय विचार केला, सगळं मातीत का? हे बघ, मला आहे ना तुझ्या बरोबरच राहायचं नाहीये. आणि थोडा विचार कर माझ्या जागी राहून. तुला भाऊ आहे ना, त्याच्या बाबतीत असं झाल्यावर काय करशील तू?
मला तुमच्यासोबत असं नव्हतं करायचं. मी घरच्यांना म्हटले पण होते. माझी यात काही चुकी नाही, माझं याच्यावर खूप प्रेम आहे.
नाही, ज्याच्यावर येतं ना त्याला कळतं, तुला नाही कळणार ते. पण माझी इच्छा आहे तुझ्या भावासोबत सुद्धा असं व्हायला पाहिजे, मग कळेल तुला फसवणूक झाल्यावर काय वाटतं माणसाला. जाऊ दे, तुझ्याशी बोलण्याचाच अर्थ नाही काय. जा तुम्ही आता घरी सांगतो सगळं, आणि आहे ना कायदेशीर घटस्फोट देऊन टाक, म्हणजे एकदाच मोकळा तरी होईन मी. चल.
आता
कसं काय आलं तुझं नवरा मागं इकडं?
ते नाही माहिती, जाऊ दे, जे झालं ते झालं. हे बघ, आता झालं आपल्या मनासारखं. एवढे दिवस मी तुला लपत लपत भेटत होते, आता ते टेन्शन पण नाहीये. आता करशील ना तू माझ्यासोबत लग्न?
अरे तुला काय अडपीड लागलं का काय?
म्हणजे
अरे तू तुझ्या नवऱ्याच झालं नाही, तू माझी काय होशील? हा,
असं काय बोलतोय तू? हे सगळं तुझ्यामुळेच झालंय.
माझ्यामुळे झालं म्हणजे? अरे तू एक विचार कर, तू एक बाई आहे आणि मी एक मुलगा आहे, तुझ्यासोबत मी लग्न कसं काय करू शकतो?
मग मग भेटायला येऊ शकतो तू.
भेटण्यापर्यंत ठीक होतं, सगळ्या गोष्टी ओके होत्या. तुला गरज होती का तुझ्या नवऱ्याबरोबर ही करायची?
म्हणजे तू मला आता सरळ सरळ धोका देतोय.
धोका देतोय म्हणजे? अरे मी तुझ्याबरोबर नाही लग्न करू शकत, त्यामुळे तू माझा विचार सुद्धा डोक्यात घेऊ नको, कळलं का?
अरे पण मी विचार डोक्यात घेऊ नको म्हणजे? अरे तुझ्यामुळं नवऱ्याने सोडलं मला, आता माझं काय होणार?
सगळ्या गोष्टी कशा असतात, तू लग्न झालंय, भेटण्यापर्यंत गोष्टी ठीक होत्या.
मग ते तुला माहित होतं लग्न झालंय, ते तुला माहिती आहे ना? मग कशाला भेटायला आलं मग मला?
हा माहिती आहे ना मला. मग भेटायला आला म्हणजे भेटायला आलो होतो फक्त, काय लग्न फिग्न करायचं माझ्या डोक्यात विचार नाही.
हे बघ, तू डोक्यात जाऊ नको, तुला सांगते.
तू ऐक ना, तूच माझ्या डोक्यात नको जाऊ, मी तू विचार कर ना तू.
तू खोटं बोलतोय, लग्न करणार ना
अरे तू बाई आहे बाई, मी मुलगा आहे, कसं काय लग्न करू शकतो मी तुझ्यावर?
म्हणजे तुला आता लग्न करायच्या वेळेस तुला मी बाई वाटते का?
बाईच आहे तू, वाटत नाही मला एखादी चांगली मुलगी भेटेल, कळलं का? आणि तू तुझ्या पद्धतीने तुझ्या काय करायचे ना ते कर.
मग आता माझं काय होणार?
हे जे झालंय हे तुझ्यामुळे झालंय तुझं, तू तुझा विचार कर, मी तुझा विचार करणार नाही.
अरे तू मला असं सोडून नको जाऊ ना.
सोडून नाही, जे खरंय ते खरंय. तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने, चालते.
सगळं वाटोळं झालं माझं. जो मुलगा लग्नाच्या आधीच माझ्यासाठी लग्न करायला नाही म्हणत होता, तो आता काय लग्न करणार होता? ह्या मुलासाठी मी एवढ्या चांगल्या माणसाचा विश्वासघात केला. काय करू काही समजत नाही आता. त्यांच्याच हातपाय पडावं लागतील, परत विश्वासात घ्यावं लागेल मला. खरंच खूप मोठी चूक केली मी ह्या माणसावर विश्वास ठेवून.